मी गिरीश बिडवई, राहणार औरंगाबाद. आम्ही औरंगाबादला असताना एकदा I V एफसाठी प्रयत्न केला होता, पण तो फेल गेला. त्याच्यानंतर आम्ही या दवाखान्यात आलो आणि आज आम्हाला हे बाळ झालेलं आहे. माझी ब्लड प्रेशर, सगळ्या प्रकारचे आजार असतानासुद्धा इथे सुंदरपैकी सगळ्या व्यवस्था होऊन आज आमच्यासोबत हे बाळ आहे आणि याच्यासाठी मी खरंच सगळ्या हॉस्पिटलचे, सगळ्या डॉक्टर लोकांचे, डॉक्टरीनबाईंचे खरोखर मनापासून आभारी आहे की आम्हाला जे पाहिजे होतं, ज्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला. लग्नाचे नऊ वर्ष, लग्नानंतर आम्ही जवळपास नऊ वर्ष ट्रीटमेंट घेतली आहे, त्याच्यानंतर आम्हाला हे बाळ भेटलं. याच्यासाठी आम्ही खरंच खरंच आम्ही आभारी आहोत. बाळाचं वजन तीन किलो एकशे चाळीस ग्राम भरलं. बाळ एकदम हेल्दी आणि पूर्णपणे व्यवस्थित आहे. आणि ते आमच्या घरचे आमच्या घरचे सगळे मन म्हणजे खरोखर आनंदी आहेत.
पूर्ण नऊ महिने भरले होते. हां.
खूप दिवसांनी आमच्या घरात आनंदाचं रडणं चालू आहे आणि अगदी हे सांगताना सुद्धा माझे शब्द भरून आले, हे तुम्ही समजून घेऊ शकता की आम आम्ही वैयक्तिक खूप आभारी आहोत.
आणि आपल्या मुलांचं.
दवाखान्यात वैयक्तिक लक्ष खूप ठेवलं जातं प्रत्येक गोष्टीकडे. गोष्टीचं बारकाईनं लक्ष ठेवलं गेलं, कुठलाच त्रास झालेला नाही. म्हणजे आणि हे सगळं रिजनेबल किमतीत आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कुठल्याच बाबतीत अवाढव्य खर्च नाही, जितकं सांगितलं तितकंच आहे आणि व्यवस्थित आहे, खूप छान. याच्या बाबतीत म्हणजे जर कधी कोणी शंभरपैकी मार्क द्यायचं सांगितलं तर मी नव्याण्णव मार्क देईल.
बरं, एक मार्क कुठे?
नाही, एक मार्क असाही सोडून द्यावा.
नाही, स्वच्छता पण खूप आहे.
स्वच्छता आहे, टापटीपणा आहे, सगळा स्टाफ तुमच्याकडे व्यवस्थित लक्ष देतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत, कुठल्या बाबतीत तुम्हाला कंप्लेंट करायला जागा नाही भेटत बाकी या गोष्टीसाठी आपण कंप्लेंट करावी. आणि एखादी तुमची कंप्लेंट असली तर ती व्हायच्या आधी कंप्लेंट कंप्लीट करून झालेली राहते. तुम्हाला त्याच्यावर जास्त काही हे करायचं काम नाही, कत्ताकोट करायचंच काम नाही. दवाखान्यात सगळी फॅसिलिटीज व्यवस्थित भेटतात. हां, म्हणजे कोणत्या बाबतीत तुम्हाला विनाकारणचं डोकं लावायचं काम नाही बा, आपोआप सगळं काही व्यवस्थित सरकतं पुढे.